साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स. 4 ते 17 ऑगस्ट. 600 रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त 216 रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त 441 मध्ये. डोला सिल्क साडी फक्त 396 मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त 693 मध्ये. विशाल साडी 749 मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉर्ड सेट फक्त 296 रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त 396 मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News.
जनसामान्यांच्या दैनंदिन व्यवहारातील महसूल विषयक तसेच शालेय प्रमाणपत्र तसेच महिला, वयोवृद्ध तसेच नागरिकांना दैनंदिन व्यवहारात आवश्यक असणारी अनेक शासकीय प्रमाणपत्रे त्यांना मंडळ स्तरावर प्रत्यक्ष येऊन शिबिराच्या माध्यमातून प्राप्त करून देऊन त्यांचे संपूर्ण समाधान करणे हा उदात्त हेतू छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाचा असल्याचे मत पलूस कडेगावचे प्रांताधिकारी रणजीत भोसले यांनी देवराष्ट्र येथे बोलताना व्यक्त केले. गतिमान प्रशासन तथा आपत्कालीन व्यवस्थेचे बळकटीकरण या उपक्रमांतर्गत जनसामान्यांच्या दैनंदिन व्यवहारातील महसूल विषयक तसेच शालेय विद्यार्थी, महिला, वयोवृद्ध तसेच इतर नागरिकांना प्रमाणपत्र व सेवा जागेवर मिळावी या उद्देशाने तहसीलदार कार्यालय कडेगाव व ग्रामपंचायत देवराष्ट्रे यांच्या संयुक्त विद्यमाने छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियान बुधवार दिनांक 6 ऑगस्ट रोजी देवराष्ट्रे ग्रामपंचायत सभागृहात आयोजित केलं होतं. चिंचणी मंडळ अंतर्गत समाविष्ट असणारी गावे वडगाव, शिरगाव, कुंभारगाव, शिरसगाव, सोनकिरे इत्यादी गावांचा यामध्ये समावेश होता. या कार्यक्रमाप्रसंगी कडेगावचे तहसीलदार अजित शेलार म्हणालेत की जिल्हाधिकारी यांचे निर्देशानुसार प्रशासन जेवढे लोकाभिमुख करता येईल तेवढे करण्याचा मानस असून याकरिता मंडळ स्तरावर वर्षातून 4 वेळा अशा प्रकारे शिबिरांचं आयोजन केलं जाणार आहे. या शिबिरामध्ये रहिवासी दाखले, उत्पन्न दाखले, जातीचे दाखले, मतदार यादीत नाव नोंदणी करणे अथवा कमी करणे, रेशन कार्ड वाटप, संजय गांधी निराधार योजना लाभ देणे, PM किसान योजना, ॲग्रीस्टॅक कार्ड काढणे इत्यादी सेवा व प्रमाणपत्रांचे प्रस्ताव घेऊन दाखले वाटप करण्यासाठी हे शिबिर आयोजित असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय. कार्यक्रमाच्या सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या व स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण यांच्या प्रतिमेस मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व स्वागत श्रीदास होनमाने यांनी केले. महसूल खात्यातील विविध दाखल्यांच्या वितरणाची घोषणा कुंभारगाव गावच्या तलाठी दिव्या मोटे यांनी केले. या कार्यक्रमात चिंचणी मंडळ कार्यालयांतर्गत येणाऱ्या गावातील सर्व ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी, सेतू विभाग, पुरवठा विभाग, संजय गांधी निराधार योजना, निवडणूक विभाग इत्यादी विभागाचे अधिकारी व प्रतिनिधी उपस्थित होते. आजच्या शिबिरामध्ये एकूण 439 वेगवेगळी प्रकरणे दाखल झाली. जातीचे दाखले, डोमासाईल, उत्पन्न दाखले, प्रतिज्ञापत्र, ॲग्रीस्टॅक, निवडणूक अर्ज, मंडळ अधिकारी दाखले इत्यादी स्वीकारण्यात आले. या कार्यक्रमाचे नेटके नियोजन श्रीदास होनमाने, सरपंच, उपसरपंच व सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत देवराष्ट्रे तसेच अतिश बोडरे, प्रमोद गावडे, पृथ्वीराज होनमाने, जयवंत होनमाने तसेच सर्व ग्रामपंचायत कर्मचारी यांनी केलं होतं. या शिबिराला प्रांताधिकारी कडेगाव पलूस रणजित भोसले, कडेगाव तहसीलदार अजित शेलार, तहसीलदार वैष्णवी पुजार, शाखा अभियंता मोहिते वडगाव अंकुश तारळेकर, उपविभागीय अभियंता पलूस संदीप गावडे तसेच देवराष्ट्रे ग्राम महसूल अधिकारी सुजाता वंजारी, वडगाव ग्राम महसूल अधिकारी निहाल अत्तार, सोनकिरे ग्राम महसूल अधिकारी अमृत गायकवाड, चिंचणी अंबक ग्राम महसूल अधिकारी आकाश कांबळे, सोनसळ शिरसगाव ग्राम महसूल अधिकारी सिद्धेश्वर पवार, कुंभारगाव ग्राम महसूल अधिकारी दिव्या मोटे यांची उपस्थिती होती. देवराष्ट्रे गावामधील सर्व आजी माजी पदाधिकारी, विद्यार्थी, महिला व नागरिक उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीदास होनमाने यांनी उत्तम प्रकारे केले. त्यानंतर शाखा अभियंता मोहिते वडगाव अंकुश तारळेकर यांनी महावितरण विषयी असलेल्या समस्यांचे निराकरण करण्याचे उपाय सांगितले. नंतर कडेगाव तहसीलदार अजित शेलार यांनी आपले मनोगत व्यक्त केले. प्रांताधिकारी कडेगाव पलूस रणजित भोसले यांनी लोकांना महसूल विभागाच्या योजनेचा लाभ घेण्यासाठी प्रोत्साहन दिले. सतीश येताळ यांनी आभार मानलेत. यावेळी उपस्थित मान्यवर सरपंच निर्मला बोडरे, उपसरपंच धैर्यशील पाटील, बालासो पवार, अमोल मोर, मोहन भोसले, आशिष मोरे, संदीप होनमाने यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. Bureau report, 7 Star News.